नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभेच्या नागपुरातील सहा जागांसाठी आता कोण आघाडीवर चाललंय बऱ्यापैकी स्पष्ट होत चाललंय. नागपुरात विधानसभेच्या सहा जागा आहेत, त्यातल्या दोन जागी काँग्रेस आघाडीवर आहे आणि उत्तर नागपुरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर नितीन राऊत यांनी तीन हजाराची आघाडी घेतली आहे. अजून काही फेऱ्या बाकी आहेत. आणि पश्चिम नागपुरात काँग्रेसचे विकास ठाकरे काँग्रेसचे विकास ठाकरे हे नागपूरचे काँग्रेसचे अध्यक्ष राहिले आहेत. विकास ठाकरे यांनी चांगली आघाडी घेतली आहे. म्हणजे या दोन जागा सोडल्या तर इतरत्र चार जागी भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत आणि जे जिंकल्यात जमा आहेत. पण या दोन जागा इथे भाजप भाजपचा काही जोर चालू शकला नाही. ती लाडक्या बहिणी थकल्या आणि बटेंगे आणि कटेंगे ते तेही चाललं नाही. इथे इथे महाआघाडी म्हणण्यापेक्षा इथे उमेदवार उमेदवारांची जी पकड आहे मतदारसंघावर आणि उमेदवारांचं जे काम आहे आपल्या मतदारसंघात ते काम त्यांच्या कामी आलं असं दिसत आहे. आणि स्थानिक पातळीवर या दोघांनी घेतलेली मेहनत त्यांना फळाला फळाला आली. नितीन राऊत गेले कित्येक निवडणुका तिथून जिंकत आले आहेत. यावेळी त्यांनी चांगल्यापैकी आघाडी घेतली आहे. हीच आघाडी कायम राहिली तर ते डॉक्टर मिलिंद माने भाजपचे यांना आसमान दाखवू शकतात. तशी तीच परिस्थिती पश्चिम नागपुरात आहे. पश्चिम नागपुरात काँग्रेसने सुधाकर कोहळे यांना दिलं. एक सुधाकर कोहळे दक्षिणमध्ये दक्षिणचे आमदार होते, दक्षिण नागपूरचे. त्यांना इकडे दिल्यामुळे ते त्यांना थोडं महागात पडलेलं दिसतंय भाजपला. सुधाकर कोहळेंना दक्षिणमधून पश्चिममध्ये आणणं हे थोडं गडबड झाली दिसते. त्यामुळे सुधाकर कोहळे सोळा हजार नऊशे मतं घेऊन थांबले आहेत आणि तिकडे विकास ठाकरे यांनी वीस हजार चारशे सत्याऐंशी मतं घेतली आहेत. म्हणजे जो साडेतीन हजाराने विकास ठाकरे पुढे आहे. आता पुढच्या फेऱ्यामध्ये सुधाकर कोहळे काय कमाई करतात ते पाहायचं आपण.
पण हे दोन जागांचे जे ट्रेंड्स आहेत ते अपेक्षित आहेत. म्हणजे इकडे विकास ठाकरे जोर मारणार आणि इकडे नितीन राऊत जोर मारणार. पण बाकी चार जागी अपेक्षित निकाल आले आहेत. देवेंद्र फडणवीस सतरा हजाराने पुढे आहेत, सतरा हजार. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे प्रफुल्ल गुडदे यांना हरवलं होतं. तेच गुडदे आता यावेळी सुद्धा रिंगणात आहेत. त्यामुळे आता देवेंद्र लाट ही सर्वत्र चालू आहे महाराष्ट्रात. नागपुरात तर त्यांच्या मतदारसंघात जोरदार आहे. एकावन्न हजार दोनशे चाळीस मतं घेतली आहेत देवेंद्रने आणि गुडदे तेहतीस हजार सहाशे छत्तीस मतं घेऊन आणखी काही फेऱ्या बाकी आहेत, पण हे सतरा हजाराचा लीड आहे. गुडदे हा लीड कसा कापतात ते पाहायचं आपण. दक्षिण नागपूरमध्ये भाजपचे मोहन मते आघाडीवर आहेत. गेल्या निवडणुकीत त्यांनी गिरीश पांडव यांच्याशी टक्कर दिली होती. तेच गिरीश पांडव यावेळी सुद्धा त्यांना टक्कर देत आहेत. गेल्या वेळी फार थोड्या मताने गिरीश पांडव पडले होते. यावेळी आता सध्या चालू आहे, सध्याचा मोहन मतेंचा लीड सहा हजाराचा आहे. तो कसा कापतात गिरीश पांडव ते पाहायचं आपण. मध्य नागपुरात प्रवीण दटके यांनी जोरदार मुसंडी मारली आहे. बारा हजार मतं घेऊन धावतायत प्रवीण दटके भाजपचे. बंटी शेळके काँग्रेसचे हे नऊ हजार नऊ साडेनऊ हजारावर दुसऱ्या नंबरवर आहेत. तिथे तिसरा हलबा समाजाचा एक उमेदवार आहे. हा हलबा समाजाचा उमेदवार सध्या तिसऱ्या क्रमांकावर आहे, सात हजार मतं घेऊन. हलबा समाजाचे रमेश पुणेकर हे प्रवीण दटकेंना विजयाची वाट मोकळी करून देतील असं दिसत आहे. नंतर पूर्व नागपूर, पूर्व नागपुरात भाजपचा म्हणजे भाजपचा बालेकिल्ला राहिला आहे. तिथे कृष्णा खोपडे पुन्हा एकदा मोठा लीड घेत आहेत असं दिसत आहे. सध्या अकरा हजाराच्या वरती लीड आहे त्यांचं.
त्यामुळे या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस विजयाचा चौकार मारणार, कृष्णा खोपडे हे सुद्धा विजयाचा चौकार मारणार. कृष्णा खोपडेंना यावेळी चारदा चौथ्यांदा रिपीट केलाय भाजपने, ते यासाठीच केलं आहे. त्यांचं म्हणणं होतं बाबा चौ एक मला एक फोर मारू द्या, तीनदा ते निवडून आले आहेत या भागात, या मतदारसंघात, एक चौकार मारतो मी, मग नंतर पुढच्या वेळेला रिटायर होऊन जाऊ लागल्यास. तर आता हे चौकार मारतात की चौकार हुकतो यांचा, ते पाहायचं आपण. पण बहुतेक हे चौकार होऊन जाईल कृष्णा खोपडे, कारण तिथे तिथे खरा पट्टा तो काँग्रेसचा आहे, परंतु शरद पवारांनी या आघाडीच्या कोट्यामध्ये तो स्वतःकडे मागून घेतला. तिथे शरद पवार राष्ट्रवादीचे दुनेश्वर पेठे हे मैदानात आहेत, पण दुनेश्वर पेठेंना त्यांचे घटक मित्र पक्षांनी फारशी साथ दिलेली नाही असं दिसत आहे. ज्या पद्धतीचे मतदान दिसत आहे त्या दुनेश्वर पेठे यांना एकट्याने किल्ला लढवावा लागला असं दिसतंय. देवेंद्र फडणवीस यावेळी चौथ्यांदा निवडून येत आहेत. याआधी ते दोन वेळा पश्चिम नागपुरातून निवडून आले होते, म्हणजे हा मतदारसंघ दक्षिण पश्चिम व्हायच्या आधी दोनदा, म्हणजे यावेळेला सहा सहाव्यांदा उभे आहेत देवेंद्र. त्यामुळे हा चौकार आणि आधीचे दोन, हा म्हणजे देवेंद्र यांचा हा सलग षटकार आहे. नागपुरात भाजपची लाट, सहापैकी चार जागा भाजप घेतल्या. हे आजच्या वातावरणात म्हणजे आजच्या जातीचं समीकरण बदललं आहे, विरोध जोरदार सुरू आहे, विरोध विरोधक यावेळी जोरदार पॉवरफुल होते. म्हणजे राहुल गांधींनी नागपुरात येऊन नारळ फोडला, प्रियंका प्रियंका गांधींनी रोड शो केला. काँग्रेसवाल्यांनी एवढी ताकद नागपूरला आता पण म्हणजे एवढे फिरले नव्हते नागपुरात. पण हे शेवटी निवडणूक आहे आणि निकाल आहे, शेवटी हा लोकांच्या हाती आहे, काय निकाल येतो फायनल त्याची वाट राहील आपल्याला. नमस्कार.